धनंजय मुंडेंची ईडी चौकशी करण्याची सुरेश धस यांची मागणी. धस ईडीला पत्र लिहून तक्रार करणार. कृषी मंत्री असताना मुंडे आणि वाल्मिक कराडनं 200 कोटींची रक्कम उचलल्याचा आरोप. खोक्या उर्फ सतीश भोसलेचा नवा व्हिडिओ समोर. सुरेश धसांनी मुख्यमंत्री होण्याची व्यक्त केली इच्छा. 2 गुन्हे दाखल होऊनही सतीश भोसले अद्यापही फरार. मसाजोगमध्ये Congress ची सद्भावना रॅली. देशमुखांच्या मारेकऱ्यांना कठोर कारवाईची मागणी. देशमुख कुटुंबियांसह हर्षवर्धन सपकाळांची उपस्थिती. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि Eknath शिंदेंची दुपारी बैठक. सह्याद्री अतिथीगृहावर बैठकीचं आयोजन. राज्यातील प्रमुख खनिजांच्या 40 खाणपट्ट्यांसंदर्भात होणार चर्चा. भावाची जेलमधून सुटका झाल्यानं जेल बाहेर फटाके फोडणं भोवलं. सोलापुरात हिरोगिरी करणाऱ्याला पोलिसांनी ठोकल्या बेड्या. मध्य रेल्वेवर आज आणि उद्या मेगा ब्लॉक. कसारा रेल्वे स्थानकावर गर्डर टाकण्यासाठी ब्लॉक. धुळ्यात मुंबई आग्रा हायवे जवळील गोदामाला भीषण आग. लाखोंचं नुकसान. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज.